तर आपल्यासमोर आहे पाटगाव मैदानात फलेगाव दहागावकरांचा भुंगा. तर बघा मित्रांनो, सेम टू सेम भुंगा आहे, भुंगाचाच भाऊ आहे. तर आणि त्याचे मालक आहेत आपल्यासमोर. तर दादा, काय सांगाल, काय आजचं नियोजन?
आजचा घरचाच आज आहे.
घरचाच साथ पाळणार आहे काय?
हा.
कोण पाळणार आहे भुंगासोबत?
रायबा.
रायबा आणि भुंगाची गाडी पाळणार आहे आज. तर घरची गाडी याच्या आधी किती वेळा पळाली?
झाले ना बरेच वेळा, दोन तीन वेळा.
दोन तीन वेळा पळाले काय? मग आजच्या मैदानाचं कसं काय असेल नियोजन तुमचं?
बघू ना आता, गाडी जमवायची.
गाडी जमवायची. तर काय सांगाल भुंगाबद्दल?
भुंगा अतिशय चांगला बोलतो, गटपास पण झालेले.
नक्कीच, म्हणजे तीन फेऱ्यात पण आपला बैल पळतो. तर मग पेटगावला काय नियोजन आहे?
पेडगावचं आहे ना आता.
झालं आहे का नियोजन? तर मग आता पावसाळ्यामध्ये आपल्या इकडे बिंजोडच्या शर्ती बंद होतील, त्याच्यानंतर भुंगाचं कसं काय नियोजन?
बारामतीला.
बारामतीला असतो काय?
हा.
कुणाच्या नावाने पळतो भुंगा आपला?
तो दोस्ती ग्रुप फलेगाव टिटवाल धागाव.
यांच्या नाव यांच्या नावाने पळतो.
ज्वेलर फॅन्स क्लब मूर्ती.
तरी पण या सीझनला किती बिंजोड झाले याच्या?
11 ते 12.
11 ते 12
ना आता बारामतीला तिकडे होता ना, तिकडे 2 ते 3 वाल्या गटपास पण झाले.
म्हणजे तिकडं तीन फेऱ्याला पळवतात का ते?
पलवलेलं आहे.
म्हणजे बारामतीला असतो बैल आपला. तर आताच उलटी तर आताच उतरवलं काय खाली?
मुर्तीला. हो, आता.
आताच होता.
तर काय सांगाल त्याचा, तो सेम टू सेम तो जो भुंगा पळतोय नक्कीच त्याच्या हरकत दिसतो. तर स्पीड पण तोच आहे आणि लोक बघून त्याच्याकडे आकर्षक होता का सेम टू सेम भुंगा आहे म्हणून.
तसा स्पीड, सेम स्पीड आहे. तेवढं.
तर काय वाटतं, अशी चर्चा झाली आहे कधी?
हो, झाले ना.
आणि भुंगाच्या मध्ये पळवायची इच्छा असेल तर काय सांगाल?
बघू ना आता.
तर नक्की आदत आहे काय?
आदत आहे तो. हा.
त्याची सुट्टी वगैरे कशी आहे, म्हणजे कसा आहे तो स्वभाव कसा आहे त्याचा?
नाही, सुट्टी म्हणजे बुडाला एकदम वस्तू फास्ट आहे. विषय नाही, आता मुंबईमध्ये सलग त्याचे 7 गुलाल झाले.
100%.
हां,
तर काय सांगाल त्याचा, म्हणजे तुम्हाला काय इच्छा आहे का त्याला भुंगा वगैरे मध्ये पालवायची?
भुंगामध्ये पालवायचे म्हणजे मिलिंद शेठ आमचे हे जवळचे आहेत. आमचा जो गाडा वगैरे बनवतो ना कुणाल कदम, हे आमचे मिलिंद शेठचे चांगले एकदम जवळचे माणसं आहेत.
तर मग काय सांगाल, कुठून खरेदी केली होती याची?
ही आपण मंचरमधून पिंपळगाव, मंचरच्या शेजारी पिंपळगाव आहे ना, त्याच्याकडनं रवी बांगर म्हणून माणूस आहे. रवी बांगर म्हणून आमचे एक प्रकारचे भाऊच मानले जातात आमचे, त्यांच्याकडनं खरेदी केली.
तर काय सांगाल, किंमत वगैरे किती होती?
तेव्हा आम्ही सस्ता घेतला वस्तू, 65,000ला वस्तू घेतली होती फक्त.
तर मग म्हणजे नक्कीच म्हणजे मोठीच खरेदी केली पाहिजे असं काय नाही.
नाही, तेव्हा म्हणजे जवळजवळ आज 2 वर्ष झाली ही खरेदी केलेली. आम्ही आमचे मित्र आहेत ना जेजुरीचे मूर्तीवाले, झेलर फॅन्स क्लब मूर्ती, त्यांच्या नावाने झेलर बोलतोय. आणि आता राजेश बैकर आपले इथले पलसपेचे, त्यांचा मन्या त्यांच्याकडे आहे.
हं.
ते विकास भैयाच्या वाढदिवसानिमित्त ही खरेदी केली आम्ही.
तर मग काय सांगाल, काय बघून खरेदी केली होती?
काय खरेदी केली म्हणजे वासराचा पल्ला बघून आम्ही खरेदी केली. वासराला फक्त भोंग्यामध्ये पल्ला होता. रवी भाऊंकडं जे पण बैल आहेत ना, आजपर्यंत 51 बाईक जिंकलेले आहेत.
त्यांनी काय?
हा, रविकांत बांगर म्हणून आहेत पिंपळगावचे, 51 बाईक जिंकलेले आहेत त्यांनी.
तर मग याचं भविष्य कसं बघताय तुम्ही तुमच्याकडे?
भविष्य बघतो म्हणजे ज्या हिशोबाने आपल्याला पैरे होतील त्या हिशोबाने मी भविष्य बघतोय, दुसरा काही विषय नाही.
आणि आता पावसाळ्याचं नियोजन कसं असणार?
पावसाळ्याचं नियोजन म्हणजे आता पेडगावसाठी आपला बैल वरती जाणार. आज इथं फेरा किंवा शर्यत आम्ही करणार आणि वरती जाणार बैल.
तरी पण याचं सुट्टी वगैरे कसं आहे, स्वभाव कसा आहे याचा?
स्वभाव खूप अग्रेसिव्ह यायचा.
मग याची सुट्टी वगैरे कोण करतो?
सुट्टी आमचे हे काय नाव त्याचं पोरं? हा, दिनेश जाधव.
आणि आपल्या गाडीवर ड्रायव्हर कोण असतो?
आपल्या गाडीवर गिरीश बसतो, कधी प्रशांत ड्रायव्हर पाटीलपाडा हा पोरगा बसतोय, किंवा आमच्या गाडीवर पहिले एक पोरगा होता अरुण म्हणून.
तर काय वाटतं तुम्हाला भुंगा आणि म्हणजे कोणता असा तुमचा पायरा फिक्स आहे का त्या बैलामध्ये पालताय तुम्हाला?
आम्ही इंस्टाग्रामला आमचा जो पोरगा आहे ना नियोजनकार जय जाधव म्हणून, त्यांनी मिलिंद शेटला स्टोरी ही ॲड केली होती, तेव्हा मिलिंद शेटने या वासराला मागणी केली होती मागच्या वर्षी पेडगावच्या मैदानाच्या वेळेस.
तर काय सांगाल? सेम टू सेम तो भुंगासारखा दिसतोय. आणि मग काय कितीची मागणी केली होती, काय सांगाल?
नाही नाही, मागणी म्हणजे एक दोस्ती का मागला द्यायचं आहे का एवढा मागितलं.
हां,
पप्पू शेट्टी पण एकदा सांगितलं आम्हाला द्यायचं आहे का, जेव्हा आम्ही स्टेटस ठेवलं होतं ना खरेदी केली तेव्हा पण पप्पू शेट्टी सांगितलं होता का बा बैल द्यायचं आहे का असा.
म्हणजे मागणी म्हणजे मागणी येते. तर आता तो पालायला लागल्यानंतर मागणी आली का त्याला कधी?
नाही नाही नाही, द्यायचाच नाही.
नाही काय विकायचा नाही का?
मागणी झाली 5 लाख रुपये घाटावरून मागणी आली त्याला, पण आम्हाला द्यायचं नाही.
तर आजच्या मैदानाला घरचीच गाडी पालवायची, तर का घरची गाडी पालवण्याचा निर्णय काय घेतला?
घरची गाडी आमच्या गुलाबात राहते, गाडी जमत होती, पण ते बोलत होतं पाडगावची पाठी नको अंजपला या, म्हणून आम्ही गाडी नाही जमवली ती.
आणि पायऱ्या वगैरेचं कसं काय, फोन वगैरे येत असतील, कोण करतो?
नाही, पहिल्यासाठी आम्हाला मुलगावचा कॉकटेल म्हणून एक बैल पळतोय, त्याचाही फोन आलता. त्यानंतर वासिनवाल्यांचा सिस्टम म्हणून तो त्या बैलामध्ये पण बैलपाला गाडी पडली. त्या बैलामध्ये थोडासा नियोजनामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आल्यामुळं थोडंसं असं
तर किती बैल आहेत तुमच्या दावणीला भुंगासारखे?
तर भुंगासारखे अजून 2 वासरं घेतलेत आम्ही, 1,05,000ची दुसरी खरेदी झाली आमची, 2 वासरं आम्ही घेतलेली आहेत.
त्यांचे शिकवण वगैरे कसं आहे, कोरं आहेत का ते?
नाही नाही, आम्ही 3 गाड्या त्या बैलामध्ये केलेत.
म्हणजे त्या गाड्याच्या त्या बैलाच्या पायऱ्यामध्ये पळून बैल घेतले का?
नाही नाही, त्या बैलाने आम्ही दुसरा बैल पायरा करून केलेत. अजून रायबामध्ये किंवा याच्यामध्ये त्याला फेरा नाही मारलेला.
नक्कीच आज पण तुम्हाला गुलालात ठेवील आणि शुभेच्छा असतील तुम्हाला पुढील वाटचालीसाठी. धन्यवाद.
ठीक आहे, thank you. तुम्हालाही खूप खूप धन्यवाद त्याबद्दल.